आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही इथं येत असतो दर्शनाला. गावाच्या एकदम जवळ आहे आपल्याला, म्हणजे शॉर्ट. देऊळचा आत्मा बोलला कोणतरी.
कुठे लपलेला आहे? लपलेला आहे तो.
अरे वा, तिकडे परीचा वाढदिवस आहे.
हो ना.
मग?
काय आपलं जाणं नाही झालं, आता काय काय.
तर असं आहे मित्रांनो, आमचं जायची खूप इच्छा होती. Good morning.
Good morning, नमस्कार.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मस्त तयारी केली इकडे राधिकानं, साडीवरती दिसत आहे. काय का आज?
महाशिवरात्री.
महाशिवरात्र आहे आज, त्यानिमित्त चालू आहे सर्व तयारी वगैरे करणं.
मंदिरात जायचं, पूजा मांडली ना.
पूजा.
पूजा.
पूजा पण मांडलेली आहे घरामध्ये. आणखी आता आज तर आई तिकडं आहे.
हो ना.
जालन्याला गेलेली. आई असते तर सर्व थोडंसं झालं असतं करू लागायला.
हो.
पूजा कशी मांडली पाहूया आपण लगेच.
सिंपल मांडली संध्याकाळी.
हो, साधी.
पार्थिव शिवलिंगची पूजा करायची आपल्याला.
पार्थिव शिवलिंग. तर असं साधी पूजा केलेली आहे. आणि मंदिरातून दर्शन घेऊन आलेलं आहे का जायचं आहे?
मंदिरातून. आले ना. तुम्हाला वेळ होता ना, तर सोबत गेलो असतो.
हो, तर असं आहे, दर्शन वगैरे झालेलं आहे. आता मला पण जायचं आहे.
हो.
जाऊन ये तुम्ही पण दर्शन वगैरे करून. आणि बाहेर जर जाणं झालं तर आज बाहेरचं बघू काहीतरी.
चहा करू.
कर ना चहा नाश्ता. नाश्ता म्हणजे आज तर सर्व उपासच आहे.
फराळाचं.
फराळच करावं लागणार. मग कालच्या व्हिडिओमध्ये आपण काय सांगितलेलं आहे तेच चालू होतं. आणि आता परीचा वाढदिवस पण आलेला आहे.
हो ना, आज आहे म्हणतात ना.
परीचा वाढदिवस आहे आज. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या व्हिडिओमध्ये सानू आहे आता. आणि आपण पाहिलं असेल थोड्या वेळाआधी की आमचं तयारी वगैरे केली होती राधिकानं, कारण पूजा वगैरे केली होती. आणि आता आमचं तयारी चालू आहे कुठेतरी जाण्यासाठी. तर आता बराच वेळ झालेला तसा. ॲक्च्युली सकाळपासून चालू होतं कुठे जायचं कुठं ते जायचं, त्याच्या हिशोबाने म्हटलं.
हो ना, तयारी करते.
हां, तर आम्ही चाललो आहे मंदिरावरती का. आणि आज महाशिवरात्र असल्यानिमित्तानं महादेवाच्या मंदिर आमच्या जवळच आहे, 3-4 किलोमीटर अंतरावर. त्याच्या आधी आपल्याला तिथं एक शूट झाला होता, पण तो मागच्या वर्षी समजा वेगळा शूट होता. यावर्षी म्हटलं जायचं आणि सोबत जाणार आहे. आई तर नाही आहे, मागच्या वर्षी आई होती सोबत, है ना?
हो.
राधिका आहे आज. आणि इकडं तयारी चालू आहे ना का?
हो, तयारी करते.
ताट करणं चालू आहे तिचं, आरतीचं, पूजा करण्यासाठी.
आणि तू म्हणसाल सानू येईल का, तर सानू येणार नाही आमच्या. आम्ही आलेलो इथं दर्शनाला. महादेवाचं मंदिर आहे मस्त छानसं. असं रांगोळी वगैरे काढलेले आज बरोबर. आणि गाडी साईडलाच तिकडे उभी केली. आणि थोडंसं राहिलंच होतं आज कुठे तरी जायचं म्हणून दर्शनाला, तर आज इकडे आलेलं दर्शनाला. सामान पण काढलं तिथं. काय काय सामान आणलेलं?
हा,
पूजेचं सामान काही. आणि बघा असं मूर्ती आहे छानसं, महादेवाचं मंदिर आहे इथं. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही इथं येत असतो दर्शनाला. गावाच्या एकदम जवळ आहे आपल्याला, म्हणजे शॉर्टकट जर आला तर 2 ते 3 किलोमीटर अंतर आहे. आणि कारंजावरून असं फिरायला आलं रॉंग टर्नला तर 7-8 किलोमीटर येते. रस्ता चांगला आहे, गाडीने यायचं असलं तर इकडून यावं लागते आणि पैदल जर आलं तर शॉर्टकट आहे 3-4 किलोमीटर. त्याच्यामुळं मागच्या वेळेस आई होती सोबत, यंदा राधिका आलेले, पहिल्यांदा आलेला आम्ही इकडे सोबत जोडीला. मस्त मंदिर आहे इथं आणि बाहेरचं वातावरण पण छान आहे खूप सारं. इकडं सर्व आहे गार्डन, मस्त आहे सर्व. गणपती, विठ्ठल रुक्मिणी माता. आणि आपलं दर्शन केलं आपण तर कसं झालं?
छान झालं.
छान झालं दर्शन. आणि जास्त नाही पण थोडा वेळच थांबला मी तिथं आणि दर्शन घेतलं. पण इकडे देव आलता का?
आला नाही. देऊ आलता ना.
नाही, देव तर नाही आला, पण त्याचा आवाज आल्यावर झालता ना तुला?
हो.
बहुतेक देवचा भूत होता का अजून?
<laughs> कुठे आहे तो?
दिसूच नाही राहिला मला तर.
देऊ.
आवाज कस काय आला देवचा?
कुठे आहे रे तू?
देवचा आत्मा बोलला कोणतरी.
कुठे आहे? लपलेला आहे, लपलेला आहे तो.
अरे वा, हे देव इकडे आहे रे वा, दरवाजा मागे लपला पाय. देवचं चालू होतं.
हे कमल गट्टू म्हणजे कमल गट्टू.
हा. कमल गट्टू आहे का? हे आहे देव आपला. कधी येतो व्हिडिओमध्ये, कधी येत नाही, तर कधी नाटकं करतो काहीच्या काही.
हो रे.
आज एक नाटकच केलं त्यानं, लपला तो आणि देव आला नाही म्हणून सांगू राहिला होता.
काका म्हणते मी आलो नाही म्हणते.
हां, ते आनंद खूप मस्त असते नाही का लहान मुलाच्या चेहऱ्यावरचा.
2 मिनिटासाठी का होईना चेहऱ्यावर हसतं येते मस्त. आणखी लपन छपन खेळायचं वाटते त्याला.
लपन छपन खेळतो का?
हे पिंड तू केली आता मातीची? अरे वा, मस्त केली. आणि इकडे चालू आहे पूजा सर्व. कमलगट्टू घेतलेले आहे इकडं, त्यानंतर पान आहे आणि ते धोत्र्याचे काय म्हणतात?
फळं.
फळं, फूल, आणखी सर्व फुलं पण आणलेले आहे सर्व पूजेसाठी.
फुल.
आणि जे काही पूजेचं साधन सामग्री असते ते सर्व तयार करून घेतलेलं आहे. पण आपलं इकडे चालू आहे महाशिवरात्रीचं, तिकडे परीचा वाढदिवस आहे.
हो ना.
मग
काय आपलं जाणं नाही झालं आता काय काय.
तर असं आहे मित्रांनो, आमचं जायची खूप इच्छा होती, पण वेळेवरती वेळेला का आपण काय म्हणतो नाही करू शकत ना.
अरे त्यांना बेकार वाटलं ना, मुद्दाम आले नसणार असं वाटलं असेल त्यांना पण.
हा हो ना, वाटू शकते ना, साहजिकच आहे.
हो ना.
कारण परीचं जे आहे ना कंटिन्यू हा तिसरा वाढदिवस आहे.
हो.
परी 3 वर्षाची झाली का?
3 वर्षाची.
3 वर्षाची. पहिल्या वाढदिवसाला आपलं चॅनल चालू झालं होतं.
हो का?
हां, म्हणजे पहिल्या वाढदिवसात चाललं, पण दुसऱ्या वाढदिवसापासून चॅनलचं जे आहे ते चांगलं चालू झालं होतं.
हम्म, हम्म. हो.
आणि आता तिसरं वर्ष झालं, ऐन 2 वर्ष कंटिन्यू आपल्या व्हिडिओमध्ये परी आलेली आहे.
हम्म. हो.
परीचं बारशाच्या वेळेस चालू झालं समजा, तेव्हा तर तुटकच होतं, तेव्हा काही नव्हतं.
तेव्हा तर नव्हती मी.
हां, आणि पण तरी दुसऱ्या वाढदिवसाला पण व्हिडिओच्या आपण कार्यक्रम परीच्या वाढदिवसाला गेलो होतो, आम्ही गेलो होतो ॲक्च्युअली, आई आणि मी.
हो.
तेव्हा तू तर नव्हती, पण तू आलेली आहे. आणि परत म्हटलं सर्वजण वाढदिवसाला चालू होतं मागं पुढे करणं, पण ऐन वेळेवरती थोडंसं कॅन्सल झालं माझं. आता जायची इच्छा होती आमची, आणखी आता आई गेलेली आहे म्हण तशी, आहे ना?
काही काम. वेळेवरच कामं निघतात त्यांची पण.
आई गेलेली आहे ना, ठीक आहे चालते.
हो, आई गेली.
वाढदिवस आता आईनं जर केला एक सेलिब्रेट तरी चालते. ॲक्च्युली आज आपल्या व्हिडिओमध्ये परी दिसली असती तर आपण तिकडे गेलो असतो.
हो.
तर इकडे परीचा वाढदिवस,
मग काय काही अडचणीमुळे.
पण आपण जे काही अडचण आली समथिंग, वेळेवर जाणं नाही झालं.
हम्म.
वेळेवर म्हणता येते की आपण आई पण गेलेली आहे.
आता त्यांना वाटलं असेल की मुद्दाम नाही आला.
हो ना, राग येऊ शकते आता किंवा मग तेच समथिंग समजू शकतात.
हम्म. जाऊ दे, बारशाला बारशाला जाऊ नका.
बारशाला जाऊच आपण.
बारसं कधी करणार आहे?
हां, तर तेच आहे आता वाढदिवस आणि बारशाचं सोबत असतं तर काहीतरी समथिंग झालं असतं, पण नाही जाऊ शकत आपण सध्या.
हम्म.
तर असं आहे मित्रांनो, परीचा तिकडे वाढदिवस, पण आम्हाला घरीच इकडे महाशिवरात्रीचं जे आहे ते प्रोग्राम वगैरे करायला लागत आहे, कारण आम्ही सध्या नाही जाऊ शकत, कारण तेच आहे आज.
कार्यक्रम कार्यक्रम चालू आहे.
तेच चालू होतं की बा का बरं गेलो नाही. तर असं आहे की आई गेलेली होती ऑलरेडी तिथं. ऐन पण प्रोग्राम चालू होता की आम्हाला वाटलं की बा बारसं पण असू शकते आणि वाढदिवस पण असू शकते दोन्हीसोबत. पण झालं असं की फक्त वाढदिवसच आहे. त्याच्यामुळे म्हटलं एका दिवसासाठी वाढदिवस पण आहे आणि बारशाचं काही नक्की पण नाही आहे. तर आई गेलेली आहे आणि कसं आहे थोडंसं
आम्हाला वाटलं बारसं आहे आणि बड्डे आहे.
बर्थडे आहे असं वाटलं, पण ते चुकी झाली.
वाटलं.
कारण जर आईचं माहेर आहे आणि मनीषा वहिनीचं पण त्याचं माहेरच म्हटलं चालते, कारण त्याचं माहेर आहे, ते कधीही जाऊ शकतात. पण ॲक्च्युअली झालं असं की बा आई गेली असल्यामुळे आम्ही जे आहे ते थोडंसं कॅन्सल केलं आणि थोडेसे कामं पण होते इकडचं, म्हणजे जसे ऑफिसचं कामं किंवा डॉक्युमेंट वगैरे जे असतात ना, आधार कार्ड बनवणं, तर त्याच्यामुळेच आजच्या दिवस थांबून जा म्हटलं.
हो.
थोडंसं आधार कार्डची तयारी करायची होती राधिकाचं नाव बदलण्यासाठी. तर हाच होतं व्हिडिओमध्ये सांगायचं. तर व्हिडिओमध्ये कसं वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, आणखी
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा पुन्हा एकदा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.